हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे योग भवनचा लोकार्पण सोहळा श्रीरामपूरमध्ये पार पडलाय. श्रीरामपूर शहरामधील बोंबले वस्ती वॉर्ड नंबर सात मध्ये माजी खासदार सदाशिव लोखंडे यांच्या प्रयत्नांमधनं योग भवन उभारण्यात आलंय. महंत रामगिरी महाराज यांच्या शुभ हस्ते लोकार्पण सोहळा पार पडला आहे. यावेळी माजी खासदार सदाशिव लोखंडे, प्रशांत लोखंडे, सचिव खेमानंद मेडिकल, दीपक चव्हाण, प्रकाशजी चित्ते, शुभम वाघ, कमलाकर कोते, श्रीनिवास बिहानी, दादासाहेब कोकणे, नितीन अवताडे जिल्हाप्रमुख, तसेच राजेंद्र देवकर जिल्हाप्रमुख, दादासाहेब कोकणे, प्रदीप वाघ, संतोष डाळे, उमेश पवार आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. श्रीरामपूरमध्ये अनेक शिवसैनिक झाले आहेत, मात्र पुढाकारानं पहिलं योग भवन माजी खासदार सदाशिव लोखंडे यांच्या संकल्पनेमधनं उभारण्यात आलंय. त्यामुळे नागरिकांनी माजी खासदार सदाशिव लोखंडे यांचे आभार मानले आहेत.
अक- सर्व जगामध्ये भारत हा योगासाठी म्हणून अ, प्रसिद्ध आहे- ओळखला जातो. मग ते मोदी साहेबांनी अ, अ, पूर्ण जगाला योग दिवस साजरा करण्याची सवय लावलेली आहे. य मोदी साहेबांच्या अ, माध्यमातून पूर्ण जगामध्ये त्यांनी योगाचा प्रसार केलेला आहे. तशी बघितली तर भारताला सात वर्षा सात हजार वर्षांपासून पूर्वीची परंपरा ही अ, योगाची आहे. अ, त्याचं नावलौकिक करण्याचं काम हे मोदी साहेबांच्या हस्ते झालेलं आहे आणि त्या- त्याच्यात छोटासा प्रयत्न आपण हा आपल्या मतदारसंघात करतोय योगाच्या माध्यमातून. मी पूर्ण अ, श्रीरामपूरच्या जनतेला, जो व अ, वरिष्ठ नागरिक असेल, जे योगा करतात, त्यांना अभिनंदन करतो आणि त्यांना आवाहन करतो की जास्तीत जास्त लोकांनी या वास्तूचा वापर करावा आणि आपला अ, साधन सा- साध्य करावं ध्येय. धन्यवाद. अ, माजी खासदार सदाशिव लोखंडे यांच्या माध्यमातून अ, मागच्या पंचवार्षिकमध्ये आपण शिर्डी लोकसभेमध्ये सहा ते स- अ, सहा आपण एक योगाभवन मंजूर केलेले होते. त्याचंच आज एक आपण लोकार्पण सोहळा करतोय. श्रीरामपूरसारख्या शहरामध्ये आपण आज सत्तर लाखाची इमारत ही dedicated to only for yoga. आपल्याकडे जे लोक योगा करतात त्यांच्यासाठी ही आपण ही वास्तू देत आहोत. आपल्याकडे बरेचसे लोक जे सकाळचा ग्रुप असतो तो योगा करतात, पण त्यांना एक हक्काचं व्यासपीठ किंवा हक्काची जागा नव्हती योगा करायला. तर आपल्या या माध्यमातून, सरकारच्या माध्यमातून त्यांना एक हक्काचं व्यासपीठ भेटणार आहे आणि त्यांना एक अ, हक्काची बिल्डिंग भेटणार आहे, जिथे ते फक्त आणि फक्त योगा करू शकतात आणि आपलं आरोग्य आणि अ, सुधारू शकतात. आपल्या सर्वांची अ, आपल्या सर्वांचे एक जिव्हाळ्याचा प्रश्न असणार, श्रीरामपूरमध्ये एक अ, जास्तीत जास्त आपल्याला इन्फ्रास्ट्रक्चर आले पाहिजे या हेतूने आपण अ, ब अनेक वर्षापासून काम करतोय. त्यातले एक प्र- एक अ, पहिलं आपण काम केलं म्हणजे योगा भवनाचं असेल किंवा अनेक काही मुद्दे असतील, कोल्ड स्टोरेज असतील, जिल्हा होण्यासाठी असतील, आपण नगर रचना असेल, अशा माध्यमातून आपण बरेचसे खासदार साहेबांच्या माध्यमातून कामं केलेले आहेत. योगा भवनही त्याच उद्देशाने आपण केलेलं आहे. येणाऱ्या काळात लोकांना जास्तीत जास्त त्याचा फायदा होईल. शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये अनेक नेते होऊन गेले शिवसेनेच्या माध्यमातून, पण आजपर्यंत अ, स्वर्गीय बाळासाहेब हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने कुठलीही चांगली वास्तू आपल्याकडे बनवली गेली नव्हती. वाटतं हे जे पुण्याचं काम आहे, हे जे अभिमानाचं काम आहे, ते आपल्या मतदारसंघामध्ये अ, माजी खासदार लोखंडे साहेबांच्या वतीने झालेलं आहे. श्रीरामपूर श्रीरामपूरमध्ये आपण एक भव्य दिव्य अशी इमारत बनवली आहे अ, हिंदू स हिंदू हृदय सम्राट स्वर स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने ते योगा भवन म्हणून अ, इथे आहे.
वृत्तसंकलन विभाग, c चोवीस तास, श्रीरामपूर.